राम राम शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 2 एप्रिल 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. सोयाबीन दरामध्ये होत आहे चांगली वाढ. शेतमाल गहू आवक 145 क्विंटल, कमीत कमी 2300, सरसंद्र 2487, जास्तीत जास्त दर 3211 रुपये क्विंटल जात आहे लोकल. शेतमाल गहू जाते 2189, आवक 19 क्विंटल, कमीत कमी 2351, सरसंद्र 2563, जास्तीत जास्त दर 2751 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक 221 क्विंटल, कमीत कमी 1801, सरसंद्र 2411, जास्तीत जास्त 3201 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक 8 क्विंटल, कमीत कमी 2100, सरसंद्र 2200, जास्तीत जास्त 2301 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक 18 क्विंटल जाते पांढरी, कमीत कमी 1806, सरसंद्र 2286, जास्तीत जास्त 2700 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लोकल, आवक 5 क्विंटल, कमीत कमी 5550, सरसंद्र 5575, जास्तीत जास्त दर 5600 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल, आवक 819 क्विंटल, कमीत कमी 5246, सरसंद्र 5567, जास्तीत जास्त दर 5635 रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक 18 क्विंटल, कमीत कमी 7300, सरसंद्र 7350, जास्तीत जास्त 7400 रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक 177 क्विंटल, कमीत कमी 5500, सरसंद्र 6937, जास्तीत जास्त दर पाच. तर मित्रांनो, या ठिकाणी जास्तीत जास्त दर 7275 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल, आवक 149 क्विंटल, कमीत कमी 6426, सरसंद्राई 7241, जास्तीत जास्त 7451 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा, या ठिकाणी आवक 123 क्विंटल, कमीत कमी 6843, सरसंद्राई 7062, जास्तीत जास्त 7280 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 3 क्विंटल, कमीत कमी 4300 रुपये क्विंटल जाते लोकल. शेतमाल उडीद जाते काळा, आवक 3 क्विंटल, कमीत कमी 4400, सरसंद्र 4495, जास्तीत जास्त 4591 रुपये क्विंटल. शेतमाल एरंडी आवक 3 क्विंटल, कमीत कमी 4000 रुपये क्विंटल.
शेतमाल करडई जात नंबर 1 आवक 38 क्विंटल कमीत कमी 5300 सरसंद्र 5815 जास्तीत जास्त 5830 रुपये क्विंटल. शेतमाल करडई आवक 3 क्विंटल जाते सफेद कमीत कमी 5460 सरसंद्र 5460 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक 2783 क्विंटल कमीत कमी 3770 सरसंद्र 4247 जास्तीत जास्त 4408 रुपये क्विंटल. नवीन आले असाल Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांच्या बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.